बराच वेळ झालेला आहे आणि सगळ्याचं लक्ष डावीकडं आहे. आता ऐकायची मानसिकता फार नाही, म्हणून मी काय फार बोलणार नाही. परंतु खरं म्हणजे काल ठरलं होतं सकाळी यायचं, अकरा वाजता सभा करायची आणि एक वाजता पंढरपूरला जायचं. पण पंढरपूरची निवडणूक मीडियामधून फार त्याला मोठं हाईक केलं गेलं होतं, पण वस्तुस्थिती तशी नव्हती. पण जसं जसं वातावरण पुढं सरकत गेलं आणि पूर्णपणे झोकून देऊन आम्ही दोघांनी आणि सगळ्या सहकार्यांनी त्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं, काम केलं, त्यामुळं निश्चितपणे पंढरपूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आपल्या मित्र पक्षाची सत्ताही येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
सोहळ्यामध्ये बोलायला पाहिजे होतं पण तुम्ही बोलला काय? काहीच या ठिकाणी मुद्द्यावरती बोलला नाही. बोलला मग पंढरपुरातून आम्ही आलोय आणि तुम्ही काळ्या दगडावरची कसली रेषा आहे म्हणून त्यांनी सांगितली? पांढरी रेषा आहे. तुमचा काळा दगड आणि पांढरी रेष त्या ठिकाणी तीन तारखेला जर निकाल झाला असता तर पंढरपूरकरांनी दाखवून दिलं असती. पण मी अजून देखील पत्रकार बंधू इथं उपस्थित आहेत. त्या नेत्यांना आव्हान आणि विनंती करतो सरकार जर तुमचं असेल तर तुम्ही सूचक म्हणून मी त्या ठिकाणी सही करतो. तुम्ही अनुमोदक म्हणून ते नेते यावेत आणि पंढरपूरचा निकाल तीन दिवसात तुम्ही लावा. तुमचं सरकार आहे ना सात आठ दहा तारखेच्या आत लावा. आपलं मतदान वीस तारखेला आहे. माझा जर तिथं पराभव झाला तर तोंड दाखवायला मंगळवेढा शहरात येणार नाही. मात्र तुमचा पराभव झाला तर तुम्ही देखील तोंड दाखवायचे नाही. हे त्या ठिकाणी येऊन लोकांच्या समोर पत्रकार बांधवांच्या समोर त्या ठिकाणी सांगा.